तर राम मंदिर दर्शनावरून सध्या काँग्रेस आणि भाजपमध्ये वॉर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि सोनिया गांधी यांनी राम मंदिर दर्शनाला जाण्यास नकार दिलेला आहे. तर निमंत्रण नाकारून कोट्यवधी राम भक्तांचा अवमान केल्याचा आरोप भाजपनं केलेला आहे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी ही टीका केलेली आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही टीका केलेली आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय ट्विट केलंय ते पाहूयात. तर काँग्रेसची प्रभू रामचंद्रा विरोधातील मानसिकता पुन्हा एकदा जनतेसमोर आलेली आहे आणि यापूर्वी सुप्रीम कोर्टात काँग्रेसनं प्रभू रामचंद्रांचं अस्तित्व नाकारलं होतं. रामायण काल्पनिक असल्याचा दावा केला होता. रामाच्या जन्माचे दाखले मागितले होते, मंदिराचा सातबारा सुद्धा मागत होते. राम मंदिराच्या निर्मितीबाबत अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी करत होते. राम भक्तांची खिल्ली सुद्धा उडवत होते. आणि आता पुन्हा एकदा करोडो भारतीयांच्या स्वप्नातील भव्य राम मंदिर उभारणी होत असताना काँग्रेसच्या पोटात दुखायला लागलेला आहे. आणि यापूर्वी काँग्रेसनं अनेक वेळा हिंदू विरोधी भूमिका घेतली होती. आता पुन्हा एकदा त्यांची तीच मानसिकता समोर आलेली आहे. तर काँग्रेसनं राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण नाकारून करोडो राम भक्तांचा अवमान केलेला आहे आणि त्यामुळे जो न हित के राम का वह न किसी के काम का हे काँग्रेसनं लक्षात ठेवावं. जय श्रीराम असं ट्विट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे.